त्यासाठी आलो आम्ही खास, ते म्हणजे गणपती बाप्पा. केवढा पाऊस भरून आलेला आहे गणपती बाप्पा जवळ. हाय हॅलो, कसे आहात तुम्ही सगळेजण? नक्कीच मस्त असाल. आता मी तुम्हाला रेडी झालेली दिसते, याचाच अर्थ की आम्ही चाललेलो आहे कुठेतरी बाहेर. तर आज आहे शनिवार आणि आज आहे चतुर्थी. तर म्हटलं चला आज आपण मस्त जाऊया गणपतीला. तर आम्ही कुठल्या गणपतीला जातोय, क-, कोण कोण सोबत येतंय आणि सगळ्यात मेन म्हणजे हा पाऊस येतो का नाही ते नक्की बघा, कारण इतकं पावसाचं वातावरण झालेलं आहे ना की त्याने खरंच यायला नको आम्ही रिटर्न येईपर्यंत, नाहीतर ना अजिबात तुम्हालाही नीट दाखवता येणार नाही की आम्ही कुठल्या गणपतीला गेलो आणि आमचंही दर्शन अजिबात चांगलं होणार नाही. आम्हाला जायचं होतं साडेचारला, पण आता वाजत आले पावणे पाच. सगळ्यात मेन कारण आहे की हा माझा परम आहे की जो अजिबात उठायचं नाव घेत नाही. पमा चल ना, तुला जायचंय ना गणपती बाप्पाला? हे बघ मी लेली झाली. पमा डोले तू उघडून बघ. ए पमा, हे बघ या पोराला आहे ना मी सव्वा चार वाजेपासून उठवते की अरे उठ बाबा आपल्याला जायचंय, पण अजिबात उठायचं नाव घेत नाहीये. जाऊ दे, मी चालली शिवाय दादाला घेऊन. मी जाऊ परम? चला बा आम्ही चाललो चाललो. एवढी कधी झोप येत नाही या पोराला, पण आज काय एवढी झोप आलेली काय माहिती, रोज तर स्कूलमध्ये राहतो. ठीक आहे चला आता निघतो आम्ही. मी पटकन परमला उठवते कसं बसं आणि दाखवते तुम्हाला. आम्ही निघालेलो आता गणपतीला जायला, पण बघू शकता ते बघा केवढे ढग सारे भरून आलेले आहे. देव करो म्हणजे गणपती बाप्पा करो की पाऊस ना येऊ, आमचं दर्शन तरी नीट होऊन जाऊ दे. त्यानंतर घरी पोहोचल्यावर जरी पाऊस आला तरी चालेल. हे मुलांची काय बडबड चालू आहे बघा, कसे संद्रुप मध्ये उभे राहिले पाहे. परम दाखव तू कुठे उभा आहे. आले वा, हे पोरांचं लगेच सुरू झालं संद्रुप मध्ये उभं राहण्याचं. पण मला तेच टेन्शन आहे की एवढे ढग भरलेले आहे, दर्शन चांगलं झालं पाहिजे. चला आता सोबत येता इकडे उन्नती आणि माई, त्यांना पण यायचंय गणपतीला. तर निघालोय आम्ही आणि आमच्याकडे एवढा पाऊस भरलेला आणि इकडे तर एकदम मोकळं आहे. चला आता बघू गणपतीच्या इथे काय आहे. पोहोचलो आम्ही गणपतीला. पण इथं पण बघा किती मस्तपैकी वातावरण आहे. इकडे मागे सगळं शेतच शेत दिसतंय, एकदम छान. आहो करता इकडे आमची गाडी पार्किंग. चला आता जाऊ आपण. जर तिथे व्हिडिओ शूट करू दिला तर नक्की शूट करते. शिवाय हात पकड बेटा, गर्दी दिसते इथं. इकडे आहे मस्त अशी नदी, तुम्हाला ना बॅक कॅमेराने मी दाखवते. ओ पप्पा, पप्पा कुठे? तेव्हा
अरे हांबा बघ, हांबा. चकुली बघ, चकुली.
चकुली आली परमची, गेला पप्पांजवळ. हे बघा आलंय गणपतीचं मंदिर. इकडे आहे मस्त असं पाणी, किती खळखळ वाहते बघा, आवाज येतोय. हे आहे अण्णा गणपती नाशिक. हे बघा किती छान आहे इकडे. हे आहे अण्णा गणपती मंदिर. गणपती ग्रहांचे मंदिर आहेत ना, स्वामी समर्थ
हे नाही, स्वामी समर्थांचं आहे ते पुढे.
आहे अण्णा गणपती. इकडे आहे महादेव. ओम नमः शिवाय. हे बघा हा आहे अण्णा गणपती, किती मोठा आहे, एकदम भव्य. ते आहे मस्त असे नवग्रहांचे मंदिर. मा चामुंडा, एकदम मस्त असं छान वाटतंय. इकडे पहिला गुरु.
चला, एवढा वेळ नाही घ्यायचा, पटापट घ्यायचा.
हो ना बाबा, घेते ना पटापट व्हिडिओ. आहे हा बुध.
जय बाप्पा करणार आहे. टाकले.
केलं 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 केलं.
केलं ग. हे बघा सगळे मस्त आहे.
नाही पण शुक्र.
कुठला आहे आता? शुक्र.
What is this? खचाक खचाक.
हे बघ.
चलो
चला आता कुठला आला हो ग्रह?
चंद्र.
चंद्र. हे बघ
चल चंद्र.
चलो चला.
चंद्र. मंगळ, मंगळ ग्रह. पोरं मस्त आहे. परम पा, परम कसं सांगतोय काय काय दिसतंय पलमला. आता कोणता आहे? सूर्य.
पाया पडायचं परी, चल पुढे पाया पड.
हे बघा सूर्य.
पाया पडला का? अरे असं नाही, हात हात जोड, हात जोड, हात जोड तिकडे पाय.
थांब हा परम पाया पड. अगं माझी बायकोची पाया पडते. चला कुठला आहे आता?
केतू केतू.
केतू. परम पाया पड. हो पण पाया पड ना बबडी.
हा, तिकडे नंतर नंतर चल तिकडे.
काय घेऊन जाऊ ना, म्हणजे प्रदक्षिणा पण होते आणि ग्रहांचे दर्शन पण होत आहे मस्त.
चल चल इकडे.
इकडून दिसत आहे. आता कुठला आहे? शनी, सगळ्यात मेन.
कचा बोलला शनी.
पमा दर्शन कर बाबडे, पाया पड. परम बघा कसा पाया पडतो. शनिदेव.
कोणता आहे पमा? लागू.
लागू नाही रे, राहू राहू.
थांब परम, परम पाया पड.
पाया पड बेटा.
तो कन्फ्यूज होऊन जातो.
चल वा. हम्म. चल चक्कर मारून इकडून चला.
चला रे चला. झिट बाहेर एकदम सिस्टमॅटिक आहे, म्हणजे प्रदक्षिणा पण होते आणि सगळे मंदिरं पण दिसले.
हळूहळू
आता निघालो एक्झिटला.
चला
चला
चल पटापट चल परी.
मस्ती करत
इकडे इकडे.
हे बघा निघाली. चलो, त्यासाठी आलो आम्ही खास, ते म्हणजे गणपती बाप्पा. परम किती मोठे गणपती बाप्पा इकडे बघ, कि किती होते?
ठेवले मोठे
एवढे मोठे. हे बघा, हा आहे अण्णा गणपती. परम गणपतीचं नाव काय आहे?
अण्णा गणपती, अण्णा गणपती.
थांब सांग, कोणते गणपती बाप्पा? <laughs> जा पप्पाकडे जा. ते बघा एक नंबर सई.
ये इथे. थांब थांब दोन मिनिट फोटो काढून घेते.
तर येणारच आहे. खूप सारं गरम होतंय, पण एवढं बरं आहे की आमचं दर्शन झालंय आणि पाऊस काय अजून आलेला नाहीये आणि यायलाही नको खरंच घरी जाईपर्यंत तरी. केवढा पाऊस भरून आलेला आहे गणपती बाप्पा जवळ. आपण गली गेलो का मग येणार आहे बर का पमा? आपण गली गेलो का तेव्हा पाऊस येणार आहे.
डॉगी.
हा डॉगी, डॉगी पाहून जास्त घाबरेल तो अजून. आले आहो चला.
तुम्हाला नसेल आणलं, लहान पोरं आगाऊपणा करता म्हणून.
ये बाबा जायला जागा आहे का?
मी यांची चप्पल घाल. ओय बाई, सरक ना.
एवढं एवढं काही उतार नाही.
असं आहे ते. तिकडून पळत आली मी. म्हणजे असं हळूहळू
थांब बोलत्या. आता इथे मस्तपैकी वालदेवीची नदी आहे, हा मस्त असा डॅम आहे. तिथे आम्ही आलोय पौर्णिमेचं नारळ विसर्जन करायला आणि आपल्या लक्ष्मीपूजनची मूर्ती आहे देवीची, ती विसर्जन करायला. चला मग या. कुठे सोडायची?
इथे सोडतो घरी आला
थांबा उन्नती दोन मिनिटं चालू ठेव.
थांब तरी
काका सोडतील तेव्हा काकांना जाऊ.
दोन मिनिटं थांब थांब.
इथे सोडा बरं का. पाणी तिकडे बघू. बदक बदक. मम्मी इकडे कर ना इथं.
चला तिकडे बदक व्हाईट व्हाईट.
याला.
हा सोडा सोडा. जय बाप्पा गणपती.
नारळ काढलं.
गपरे.
काय वाटतं
किती मस्त वाटतंय एकदम असं डॅम सारखा.
बाबा अरे बाई
आवाज बघा पाण्याचा, केवढा आवाज येतोय. परम आपण काय केलं? परम आपण काय केलं? जय जय बाप्पा गेले त्यांच्या घरी,
जय बाप्पा पाण्यात
पाण्यात त्यांच्या घरी गेले.
अरे खेकडा का बाबी बे
अ
खाली पडून गेला.
खाली पळून गेला, पळून पळून गेला, पळून गेला. काय बंधारा.
किती पाणी आहे बापरे. ते आहो पाण्याकडे पाहिले का कसं तरी होते. काय ना तिकडे बघा, तिथे पुढे जाऊन तिकडे बघितलं का
हा ओ बाप्पा याला दाखवा आता.
थांब रे रे पप्पाचा पोऱ्या.
याला धर.
ते बघ आता हे चालले. कसं वाटतं बघा.
हा
परम
हिरवं हिरवं पाणी.
परम, ओ बापरे,
बरोबर टाकू का?
हे पाहिजे काय डेंजर आहे बाबा हे पोरं. <laughs> ए माग रे, काही खरं नाही बाबा यांचं, कुठे जाऊन बसतील.
काय नाही.
आता झालं आमचं दर्शन आणि खरंच गणपती बाप्पा पावलाय आपल्याला, पाऊस नाही आलाय.
हा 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 खाली खाली
जे मनापासून मागितलं ते होतं का, होतं का नाही?
थांबा, तुला चपलीवर बसू का?
इच्छा होती दर्शन चांगलं व्हावं, खूप छान दर्शन झालंय.
हा कौल बघ.
ई हा ना ते बा
हे नाही का महाशिवरात्री.
आवो म्हणजे असं बघितलंय.
मारितो का बाप्पा एक एक
चला आता जातो आम्ही घरी.
चल बस. करत नाही तो आता. हं काय करतो बॉल?
चालता चालता सुद्धा यांची मस्ती चालू आहे. परम चालता येत नाही नीट, हळूहळू.
बोल बस,
काय का तुझा आवाज निघतो का?
बरोबर बोल.
बस.
आ बापरे, निघाला बर का आवाज परमचा. चला चला काढताय आता हे गाडी. चला आम्ही निघालोय आता, पण इतकं घाम येतोय बापरे, एवढं गरम होतंय, खूप जोरात पाऊस येणार आहे. पण खरंच आपल्याला गणपती बाप्पा पावलाय की पाऊस काय आलेला नाही. पण आमच्या सगळ्यांची तोंड घामामुळे कशी झालेली.
हॅलो बोला म्हणून
उन्नतीची पहा आमची नवीन स्टाईल. कुठे भेटलं बाई फुल तुला?
म्हणून भाऊ विषय असा झाला, तो आहे
पप्पांनी आणलं.
पप्पांनी आणलं.
इकडे याला मनमाडला.
आम्ही ज्यूस सेंटरला.
थांब थांब, तिला पाणी आहे परम.
कुठला ज्यूस घेता
थांब चिखल येते.
चल काका घाबरला बघ.
बघू एखादा. आज उपास असल्यामुळे ज्यूसवर भागवतोय.
कोणता घ्यायचं का?
तुम्ही घ्या ज्यूस कोणता घ्यायचा?
तू
नाही, मी स्प्राईट.
पायनॅपलच घेता का नाही तर?
तुला काय कोणतं लागतं सांग.
तुम्ही जे प्याल ते मी पिऊन घेईल. या एखादं कुठलं तरी. जस्ट आलो आम्ही आता घरी, वाजले सात आणि एवढे ढग आवाज करायला लागले, एवढा गडगडाट होतोय जोरात बाहेर आणि आता खूप जोरात पाऊस पडणार आहे एवढं मात्र नक्की. हे बघा खूप सारी हवाही सुटली आहे.
सात
मग सात वाजले ना,
माझ्या चार तुम्हाला वरती चालू होते.
थांबलं पाहिजे दरवाजा लावू दे, डास पण घुसतील. तर आपण जे म्हणजे असं मनापासून देवाकडे मागतो ना, व्यक्त करतो ना, खरंच श्रद्धा असली की पूर्ण होतंय. आणि आमची इच्छा होती की घरी येईपर्यंत तरी पाऊस नसावा, कारण आमचं दर्शन छान झालं पाहिजे. तर तसंच झालं आणि आम्ही घरी आलो आणि लगेच ढगांचा आवाज सुरू झाला. फक्त इच्छा असली ना आणि मनापासून जर आपण केलेलं असलं ना की ते नक्की पूर्ण होतं. ती बघा माझी मूर्तीची जागा किती रिकामी रिकामी दिसते. खरं तर कारण दरवेळेस लक्ष्मीपूजनला मी नवी लक्ष्मीची मूर्ती आणत असते आणि ती ह्यावेळेस विसर्जन करण्याची राहूनच गेलेली होती. त्यामुळे मी आता माझ्या लक्षात होतं की तिकडे नदी आहे, डॅम आहे, तर तिकडे विसर्जन करूया. पण खरंच मला ना नवल वाटते की गणपती बाप्पावर जी श्रद्धा आहे ना आमची, ती अजूनही तशीच आहे. आणि गणपती बाप्पा असा साक्षात्कार आम्हाला देतच असतो. म्हणजे मनापासून इच्छा होती की नाही मला दर्शन पूर्ण नीट करायचं आहे, पाऊस नको यायला, लहान मुलं आहे सोबत आणि घरापासून गणपती बाप्पा खूप दूर होते, त्याच्यामुळे टेन्शन होतं की पाऊस नको यायला. आणि तेच झालं, पाऊस आला नाही. आणि तुम्ही बघितलं की पूर्ण गणपती बाप्पा जे आहे ते ओपनमध्ये, तिथे असं काहीच नाही की आपण थांबू शकतो. जर पाऊस आला असता तर लगेच आम्हाला पळावं लागलं असतं आणि गाडीत बसून घरी यावं लागलं असतं. तर त्याच्यामुळे तेवढं गणपती बाप्पाचीच कृपा की आमचं खूप छान दर्शन झालं. आणि इकडे बघा हा लगेच लोळला गाढव. चला आता वाजले सात आहे, आज उपवास चतुर्थीचा. तर मला आता काय हां स्वयंपाक <laughs> मी ना बोलता बोलता विसरून गेली की मला काय बोलायचं असतं. आता मला करायचं आहे स्वयंपाक, तर उपासही सोडायचा आहे, त्यामुळे छानच असं काहीतरी बनवावं लागेल. आणि देवाला दिवा तशी मी लावून गेलेली होती, ते विजला वाटतं दिवा. चला मग आता घेते मी पटकन स्वयंपाक करून. आवरलं माझं सगळं, स्वयंपाकही झाला.
गांधी
तू शांत बसतोय का परम? मी जर ब्लॉग करायला लागली का ह्या दोघांचं आहे ना भांडणच सुरू होऊन जातं.
इकडे दाखव ना, इकडं. अरे मम्मी, इकडे दाखव.
काय हे? आणि तो पा तिकडे परम. परम शिवान बोलायचं त्याला सगळ्यांनी, शिवान. काय नाव आहे तुझं? तुझी मिलिटरी गाडी. आवरलं सगळं, स्वयंपाकही झाला. स्वयंपाकमध्ये केलं, बोला काय?
ही बघा, ही बघा, माझी थाल आणली थाल.
व्हेरी गुड, छान छान.
म्यू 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 म्यू.
बर, तर स्वयंपाकामध्ये केलं वरण भात, भरली वांगी. स्वयंपाकाचा व्हिडिओ मी दाखवला नाही, कारण रोज रोज तेच तेच व्हिडिओ बघून तुम्ही बोर व्हाल आणि असं वाटेल की ही रोज का स्वयंपाकाचं दाखवते बा.
बराबर.
काय म्हणतो बा, बोला काय बोले.
रोज मारती ना ही नुसती. आता मी इकडे चालली आहे.
हा बोला.
हा, आता आपण जेवण आपण जेवण करू. त्याच्यात आपण हळद टाकू, याच्यानंतर आपण याच्यात मीठ टाकू.
<laughs> तर त्याचं म्हणणं आहे
बाय, गुड नाईट. चला आता मी चालली घरी. चला तुम्हाला भेटते थोड्या वेळात. बस एवढं डायलॉग असतो.
हा, म्हणून आहे ना मी किचन मधला व्हिडिओ टाकला नाही, काय स्वयंपाक केला ते पण सांगितलं नाही, म्हणजे सॉरी सांगितलं पण दाखवलं नाही. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला मला नक्की सांगा.
सांगितलं पण दाखवलं नाही. वाव,
आम्ही गेलेलो होतो त्या गणपतीचं नाव होतं, काय नाव होतं
अरे आपला भाऊ पासून काहीतरी होतं ग.
आपला भाऊ?
भाऊ पासून काहीतरी होतं.
आण्णा गणपती.
हा, अण्णा भाऊ पण अण्णाच असतो ना.
परम, गणपती बाप्पा कसे होते सांग ना त्यांना, इकडे ये, त्यांना सांग एवढे मोठे गणपती बाप्पा होते. ओ बापरे, तुला आवडले का? त्यांना सांग तुम्हाला आवडला का? कमेंट करा, लाईक करा. तर परमने ना बघितलेले नव्हते गणपती बाप्पा, तर हा तर परमसाठी आम्ही तिकडे गेलेलो आणि आज चतुर्थी पण होती, मग यांना म्हटलं चला चतुर्थीचं गणपतीचं दर्शन घेऊया.
दुसरा डबा पाहतोय.
तर तुम्हाला गणपती बाप्पा कसे वाटले नक्की कमेंट करा आणि लाईक करा. आणि आणि काय पमा आणि अजून <laughs> मी काय बोलते, परम काय बोलतोय, परमचं पूर्ण लक्ष टी व्हीमध्ये. तर ठीक आहे, जाऊ द्या. चला तर मग आजचा ब्लॉग इथंच एंड करते. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करा. गणपती बाप्पा कसे होते ते पण नक्की सांगा आणि तुमच्या सिटीमध्ये पण एवढे मोठे गणपती बाप्पा आहेत का ते पण नक्की गण सॉरी ते पण नक्की कमेंट करा.
सिटी
आणि तिथला डॅम कसा वाटला तेही नक्की सांगा. आणि सगळ्यात मेन म्हणजे आज असं घडलंय की आपण ज्यांच्यावर मनापासून श्रद्धा करतो ना ते आपलं मनातलं पूर्ण करतातच. आम्ही घरी आलो आणि त्यानंतर इतका पाऊस झालेला आहे, अजूनही बा-, बाहेर पाऊस होता. मी स्वयंपाक करत असताना बाहेर पाऊस चालू होता. तर नक्की सांगा आजचा ब्लॉग कसा होता. जर
नक्की सांगा माझी स्वॉर्ड कशी आहे.
तर चला मग बाय, गुड नाईट.
तुम्हाला पाहिजे तर.
फिफ्टी रुपीजची आहे.
ते दहा रुपयात पण कोणी घेणार नाही. <laughs> जर तुम्ही कोणी नवे असाल की जे पहिल्यांदा माझ्या चॅनलवर आलेले आणि व्हिडिओ बघत असाल तर आमच्या चॅनलला पमा आमच्या चॅनलला इकडे बघून सांग ना, इकडे बघून नाही सांगायचं, जाऊ द्या चला, काही सांगत नाही परम.
घेऊ शकता. बाकीचे बाकीचे ते जुने असतील मम्मी.
बोल पटकन आमच्या चॅनलला. चला बाय, गुड नाईट.
ऐक ना, ऐक ना, ऐक ना.